माढ्यात महायुतीमधलं वाद थांबायचं नाव घेईना, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तरच निंबाळकरांचा प्रचार करणार, शिवसेनेची भूमिका. सोलापूर माढाचे खासदार रणजित निंबाळकर यांना गेल्यावेळी आम्ही जिंकून दिलं, मात्र त्यांनी कधीही शिवसेनेला विश्वासात घेतलं नसल्यानं शिवसैनिक खूप नाराज आहेत. आता उमेदवारांचा प्रचार करायचा असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तर आम्ही प्रचार करू, अशी भूमिका शिवसेनेच्या निर्धार मेळाव्यात घेण्यात आलेली आहे. शिवसेनेच्या वतीनं सोलापूर संपर्क प्रमुख शिवाजी सावंत सर यांच्या मार्गदर्शनाखाली कुर्डुवाडी येथे रात्री शिवसेनेचा निर्धार मेळावा झाला. यावेळी सेनेचे पदाधिकारी, नगरसेवक, सरपंच, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी रणजित निंबाळकर यांच्याविषयी ना नाराजी व्यक्त केली. आमच्या भागातील विकास कामं करताना आम्हाला विश्वासात घेतलं नाही असा सूर होता. पाच वर्षानंतर आता पुन्हा मतं द्यायची असतील तर मुख्यमंत्र्यांच्या कानावर आमची नाराजी आम्ही घालणार आहोत. निंबाळकर यांनी आता विश्वासात घेऊन काम करण्याची हमी दिली तरच निर्णय घेणार असल्याचं यावेळी संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी सांगितलं आहे. यंदा भाजपनं चारशे पारचा नारा दिला आहे. यावेळी नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान करायचं असून चारशे पार जाताना उमेदवाराची नाराजी योग्य नसल्याचं मुख्यमंत्र्यांना सांगणार असल्याचं यावेळी सावंत यांनी सांगितलं. शिवाजीराव सावंत हे राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे ज्येष्ठ बंधू असल्यानं त्यांच्या नाराजीला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. Bureau report, S B N Marathi, Solapur.